नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
श्री क्षेत्र नरसिंहवाडी येथे विसापूरहून आलेल्या सुरेश वतन कांबळे या भाविकाला कृष्णा नदीत बुडताना वजीर रेस्क्यू फोर्सने वाचवलं आहे. संध्याकाळी साडेतीनच्या सुमारास सुरेश वतन कांबळे हे आपल्या कुटुंबासोबत नरसिंहवाडी येथील दत्त मंदिर परिसरात विधी पूर्ण करून आंघोळीसाठी कृष्णा नदीत गेले होते. नदीतील पाण्याचा प्रवाह आणि वाढलेली पाण्याची पातळी यामुळे त्यांना पाण्याचा अंदाज आला नाही आणि ते बुडू लागले. त्याचवेळी तिथे उपस्थित असलेल्या वजीर रेस्क्यूच्या जवानांनी तात्काळ बचाव कार्य सुरू ठेवले आणि सुरेश वतन कांबळे यांना सुखरूप पाण्याबाहेर काढून त्यांच्या नातेवाईकांच्या स्वाधीन केले. LOKSANDESH NEWSसाठी आसिफ पटेल.
हां, कुठलं गाव काका?
विसापूर विसापूर.
कशासाठी आलता?
हे विधी करायला तो ते काय विधी केली आणि एक पाय ते पायरी आहे ना त्यावरून वाईट निसरला आणि काही नाही.
हं, हं. बरं. कोण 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 वाचवलं?
हा,
शिवासोना.
आमचे दोन पोरं होते हो. मी ते सरकलं ना, ते पाय सरकला आत गेला.
हां, रेस्क्यू टीम वाचवली. हां.
आमचे दोन पोरं आली ना लगेच हे झाले.
बरं.
अजून काही नाही, जरा पाय सरकला. अजून काय, सुरेश वसंत कांबळे.
तुमचं नाव? सुरेश वसंत कांबळे.
हा,
हं. हं? विधी करून जाताना पाय घसरला ना?
विधी केली, विधी करून चाल जरा आत गेलो ना, पायरी होती ना, दुसऱ्या पायऱ्या जरा गेलो ना, ते पाय जरा हे झालं आणि काय नाही.
बरं. ठीक आहे.
हा.
ओके, धन्यवाद काका. हां. हां.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.